नमस्कार, मी डॉक्टर वर्षा. नक्कीच आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडासा वेगळा असणार आहे. म्हणजे याच्यापूर्वी मी बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि ते तुम्हाला आवड आवडले पण आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये रोजचा डाएट कसा असला पाहिजे, त्यानंतर वजन कमी होतं पण ते परत का वाढतं, हा व्हिडिओ तर खूप लोकांना आवडला आहे. जवळजवळ अठ्ठ्याहत्तर हजार व्ह्यूज याच्यावर मला आलेले आहेत. त्याच्यामुळे की असे उपयुक्त व्हिडिओ मी नेहमी बनवत असते. त्याचबरोबर आपला रोजचा डाएट कसा असावा किंवा आपल्याला झटपट वजन कमी करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. आता उन्हाळा सुरू होतो आहे, मग त्याच्यामध्ये पण असं एक हेल्दी ड्रिंक आपण कुठलं घेऊ शकतो की त्याच्यामुळं छान वेट लॉस आपला होऊन जाईल. तर असे वेगवेगळे व्हिडिओ मी बनवत आलेले आहे आणि ते तुम्हाला आवडतात पण आहे, त्याबद्दल धन्यवाद. तर नक्की आजचा व्हिडिओ जो आहे तो थोडासा वेगळा असणार आहे. म्हणजे आता आपण डाएट तर सुरू केलं आहे, छान प्रॉपर डाएट करतो, पण त्याच्याबरोबर आपण थोडीशी एक्सरसाइज जर आपण केली तर नक्कीच आपल्याला खूप छान फायदा होताना दिसणार आहे. कारण एक्सरसाइज पण महत्त्वाची आहे. जरी व्यायाम हा वीस टक्के रोल प्ले करतो वेट लॉसमध्ये, तरीही तो इम्पॉर्टंट आहे. कारण आपण ज्यावेळेस एक्सरसाइज करतो त्यावेळेस आपल्या जे फॅट असतं, फॅट लॉस होतं, त्या फॅट लॉ फॅटच्या जागेवर मसल्स तयार करणं किंवा मसल डेव्हलप होणं खूप गरजेचं असतं. जर तुम्ही फक्त फॅट लॉस झाला तुमचा आणि मसल त्या ठिकाणी डेव्हलप नाही झाले तर मग आपली स्किन लूज पडू शकते, चेहऱ्यावर रिंकल्स दिसू शकतात. मग त्याच्यामुळं कोणालाही हे आवडणार नाही. त्याच्यामुळे हेल्दी असा वेट लॉस आणि मसल गेन हवा असेल तर नक्कीच व्यायाम हा खूप गरजेचा आहे. पण आता काय होतं की बरेचसे लोकं म्हणजे बऱ्याचशा महिला आहेत, फोर्टी प्लस आहेत, चाळीशीनंतर त्यांना वजन वाढते असं जाणवतं आणि मग ते वेट लॉस करायला सुरुवात करतात. पण त्यांना जर आपण सांगितलं की निदान एक तास व्यायाम तुम्ही करणं गरजेचं आहे किंवा खूप हार्ड जम्पी जॅक जॅक्स किंवा जे काही वेट बेरिंग एक्सरसाइज आहेत तर त्यांना जमत नाहीत आणि मग खूप अवघड एक्सरसाइज आहेत म्हणून मग ते बऱ्याच वेळा न केलेलं चांगलं असं होऊन मग एक्सरसाइज करणंच बंद होतं. तर नक्कीच अशा महिलांसाठी मी आज काही एक्सरसाइज स्टेप्स इथं दाखवणार आहे. मी स्वतः केलेल्या आहेत, कारण मी गेले सहा सात वर्षापासून रेग्युलर एक्सरसाइज करते सकाळी पाच ते सहा या वेळेमध्ये. नक्की एक सेपरेट बॅच मी त्यासाठी घेत असते. मी आणि आमचे डॉक्टर आम्ही दोघं मिळून ही बॅच चालवतो. तर नक्कीच तुम्हाला पण तिथं जॉईन व्हायचं असेल तर नक्की ह्या दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि याची लिंक मागून घेऊ शकता. तर नक्कीच काही स्टेप्स मी पाच स्टेप्स इथं देणार आहे. तर खूप सोप्या अशा स्टेप्स आहेत त्या तुम्ही रेग्युलरली त्या जर फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला जाणवेल की काही दिवसांमध्ये तुमचं जे काही फॅट कमी होईल आणि त्याचबरोबर मसल डेव्हलप झाल्यामुळं एक टाईटनेस जाणवेल शरीरामध्ये. त्याच्यामुळे नक्कीच म्हणजे पोटाची चरबी बऱ्याच वेळा कमी होत नाही असं खूप जणांचं म्हणणं असतं. मग ही पोटाची चरबी कशी झटपट कमी करायची, तर डाएट तर महत्त्वाचं आहेच, पण त्याच्याबरोबर ह्या काही आपल्या ज्या सोप्या सोप्या अशा स्टेप्स आहेत त्या तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमचं छान वेट लॉस होऊ शकतं. तर नक्कीच आपण जास्त वेळ न घालवता आपण लगेच पाहू की कुठल्या स्टेप्स आपण करू शकतो.
रेडी? फर्स्ट स्टेप पाहणार आहोत आपण. पायामध्ये अंतर ठेवायचं आहे, हात वरती सरळ रेषेमध्ये असणार आहेत आणि साईडला बेंड व्हायचं आहे. साईड फॅट कमी होण्यासाठी मदत होणार आहे. Ready? Let's start. First step. First one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Second set. One, two, three, four, five, six, seven, eight, nine and ten. Third set. One, two, three, four, five, six, seven, eight, nine and ten. Relax. Second step पाहणार आहोत. पायामध्ये अंतर ठेवायचं आहे. याच्या पण तीन सेट करणार आहोत आपण. हात दोन्ही वरती कानाला टेकले पाहिजेत. कमरेत वाकायचे, गुडघे वाकवायचे नाहीत अजिबात. अशा रीतीने आपण दहाचा सेट कंप्लीट करणार आहोत. First set ready. One, two, three, four, five, six, seven, eight, nine and ten. Relax. Second set ready. One, two, three, four, five, six, seven, eight, nine and ten. Relax. Third set ready. One, two, three, four, five, six, seven, eight, nine and ten. Relax. मध्ये थोडंसं रिलॅक्स व्हायचं आहे किंवा चालत राहू शकता. थर्ड स्टेप आपण पाहू. थर्ड स्टेप पण खूप सोपी आहे करायला. पायामध्ये अंतर घेऊन पहा, पाय मागं न्यायचा आहे आणि हात वरती.
Ready? First first set, one two three four five six seven eight nine and ten. हातावरची चरबी, पायावरची चरबी, पोटावरची, कमरेवरची चरबी कमी होणार आहे. One two three four five six seven eight nine and ten. Relax. One two three four five six seven eight nine and ten. मस्त, छान जमतंय सगळ्यांना. नेक्स्ट स्टेप पाहू आपण. पायामध्ये अंतर ठेवायचं आहे, थोडंसं जास्त अंतर घेऊ शकता पायामध्ये. त्याच्यानंतर उजव्या हाताने उजवा पाय टच करायचा आहे आणि डावा हात वरती असणार आहे. अशा रीतीने दोन्ही साईडला झुकायचं आहे. First step, ready? One two three four five six seven eight nine and ten. Side fat कमी होणार आहे यामुळं. Second stage, one two three four five six seven eight nine and ten. Third set, ready? One two three four five six seven eight nine and ten. Well done. खूप सुंदर जमते सगळ्यांना. नक्की याचे सेट तुम्ही वाढवू शकता हळूहळू. आपण शेवटची जी स्टेप आहे ती पाहू. पायामध्ये अंतर ठेवायचं आहे, हात खांद्याच्या लेवलला ठेवायचे आहे. आधी उजवा पाय उचलायचा, नंतर डावा, आणि हाताला टच करायचा प्रयत्न करायचा, जेणेकरून पोटावरची चरबी फास्ट कमी होईल आणि मसल गेन होईल. Let's go. One two three four five six seven eight nine and ten. Relax.
Second set, one two three four five six seven eight nine and ten. Relax. चालत राहायचं आहे किंवा मध्ये. Third set, one two three four five six seven eight nine ten. Very good. या रीतीने आपले पोटावरची चरबी, साईड चरबी, हातावरची, पायावरची चरबी आपण नक्की कमी करू शकतो. कशा वाटल्या तुम्हाला स्टेप्स? खूप खूप सोप्या आहेत आणि तुम्ही जर रेग्युलरली ह्या स्टेप्स फॉलो केल्या, रोज किमान वीस ते पंचवीस मिनिट ही एक्सरसाइज जर केली तर नक्की खूप छान बेनिफिट होताना दिसणार आहे. आता मी तीन स्टे तीन सेट्स सांगितले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस सवय होईल त्यावेळेस तुम्ही चार पाच सेट त्याचे करू शकता. हळूहळू जे सेट आहेत ते वाढवू शकता. नक्कीच याचा खूप छान फायदा होताना दिसणार आहे. एक महिना जर कंटिन्युअसली तुम्ही ह्या स्टेप्स केल्या तर नक्कीच तुमचा खूप छान हेल्दी असा फॅट लॉस, मसल गेन होणार आहे. तर नक्की मला कमेंटद्वारे तुम्ही कळवू शकता की ह्या स्टेप्स तुम्हाला किती हेल्पफुल राहिल्या आहेत किंवा झाल्या आहेत. आणि असे वेगवेगळे व्हिडिओ मी इथून पुढं तयार करणार आहे, जेणेकरून खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला वर्कआउट सुरू करता येईल, त्याची तुम्हाला आवड नक्कीच निर्माण होईल. आणि नक्कीच आपण फिट राहण्यासाठी जेवढं करता येईल तेवढं करणं गरजेचं आहे, कारण फिट है तो हिट है, राईट? Thank you.